नमस्कार, Riddhi व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. अनोखी भेट. कधी ना कधी आपल्या आयुष्यात एखादी तरी अशी व्यक्ती येते की ती आपल्या आयुष्यात कलाटणी देऊन जाते, आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग बनून जाते. आपण तिच्याविषयी दिवसरात्र स्वप्न पाहत असतो की ती व्यक्ती आपल्या आयुष्यात यावी, आपल्यासोबत असावी, फक्त ती आणि मी, आम्ही दोघे सोडून इतर कोणीही तिथे नसावे. मस्त हातात हात घालून फिरायला जावे, तिच्यासोबत मनसोक्त गप्पा माराव्यात, आपलं सगळं जग तीच बनून जावी असे प्रत्येकाला वाटते. अशीच एक गोष्ट. विकास आता मोठा झाला होता. बी बी ए करून आता एम बी ए करायला लागला. आता मोठ्या कॉलेजला आहे. कॉलेजचे ते दिवस मस्त मजेत मित्रांबरोबर जायचे. कधी कॅन्टीनमध्ये तर कधी कॅफेमध्ये दिवस कॉलेजमध्ये दोन ते तीन मित्रांशी ओळख झाली.
जायचा.
काही दिवसांनी विकासला कॉलेजमधील एक मुलगी आवडायला लागली. सगळ्यांना माहीत होते. विकासने त्या मुलीशी मैत्री केली. कधी नोट्स तर कधी अभ्यासातही मदत करी. विकास अभ्यासात खूप पुढे होता. हळूहळू चांगली मैत्री होऊ लागली. बोलणे चालणेही होऊ लागले. आता विकासला तिच्यासोबत वेळ घालवणे आवडू लागले. कधी लायब्ररी तर कधी कॅन्टीनमध्ये जायचे. विकासच्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चालू असताना कोणी कोणाची तरी नजर लागली. देव जाणे कोणी काय सांगितले तिला, देव जाणे. हळूहळू तिने विकासशी बोलणे कमी केले. विकासने एक दिवस तिला विचारले, तू माझ्याशी पहिल्यासारखी का बोलत नाहीस? माझी काही चूक झाली का? त्यावर ती न बोलता सरळ निघून गेली. तिने व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अशा सोशल मीडियावरून ब्लॉक केले आणि कधीही न बोलण्याचे ठरवले. त्यानंतर चार महिने सोबत असूनही ती विकासशी बोलली नाही. कदाचित कोणीतरी माझ्याविषयी बोललं असेल तिला, असे विकासला खात्री होती. विकास नेहमीच तिचा विचार करत असे. तिने असे का केलं असेल? तोच विचार करता करता तो जगत असे. ती नसतानाही तिचे भास होत असत. कदाचित हेच प्रेम असावे हे त्याला कळून चुकले. एकमेकांपासून दूर असूनही ते सोबत होते. विकासने आता सगळे देवावर सोडले. ती नक्की परत येईल असा विश्वास होता त्याला. तो विषय एक होता, पण विकासने त्याला मानसिक समतोल ढळू दिला नाही. दिवस रात्र मेहनत केली, चांगला अभ्यास केला. पेपरला पास होण्यासाठी नाही तर ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास केला. चार महिन्यानंतर विकासला मोठ्या कंपनीत इंटर्नशिपसाठी ऑफर आली. विकासने ती ऑफर ॲक्सेप्ट केली आणि तो सहा महिन्यांसाठी कंपनीत सिलेक्शन झाले. आता विकास निवांत होता. चांगला पगार होता कंपनीत आणि अजून तरी काय हवे होते. काही दिवसांनी कॉलेजमध्ये युनिव्हर्सिटी एक्झाम सुरू झाल्यानंतर एक्झामला गेला. खूप दिवसांनी कॉलेजला आल्यावर वर्गातले मित्र भेटले. गप्पा गोष्टी झाल्या. सगळे कसे एकदम निवांत होते. परीक्षेमुळे.
टेन्शन होते, पण विकास गेल्यावरती ते टेन्शन दूर व्हायचे. मस्त मजेत असायचे सगळे, पण ती मात्र दिसत नव्हती. विकास सारखा तिला शोधायला शोधायचा. बोलत नसेल तरी एकमेकांकडे बघायचे. कदाचित तिलाही काहीतरी बोलायचे असेल असे दिसत होते. पण प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ लागते आणि ती वेळ आता आली होती. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पेपर झाल्यावर विकास घरी जायला निघाला. पावसाचे दिवस होते म्हणून जोरात पाऊस पडत होता. जाण्यासाठी काहीच नव्हते तरी दोन ते तीन रिक्षा दिसल्या चौकात. तशा रिक्षात जाऊन तसा रिक्षात जाऊन बसला. काही वेळाने तीही येताना दिसली. लांबवरून ती तिला लांबवरून मी तिला ओळखले. कदाचित तीही रिक्षाकडे येत असावी आणि ती आली. ती ती आणि तिच्या मैत्रिणी आल्या होत्या. मी आधीच रिक्षात असल्याने आणि सगळ्या मुली असल्याने मी रिक्षात पुढे रिक्षा चालका शेजारी बसलो. काही वेळानंतर एक जण उतरली. विकास आता मागे गेला. विकास आणि प्रज्ञा आता सोबत होते. विकासलाही तिच्यासोबत बोलावे वाटत होते. मनात खूप काही असताना मनातले मनात राहिले. कदाचित माझ्या मनातले तिला कळून गेले असावे. मीही हेच सांगण्याचा प्रयत्न करीत होतो की माझे तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि तिलाही ते माहीत होते, म्हणून ती मला सारखा स्पर्शाने खुणवत होती. आम्ही शेजारी एकमेकांना सोबत बसलो. मला खूप मस्त वाटत होते. बाहेर मस्त पाऊस आणि थंड वारा आणि रिक्षात शेजारी शेजारी ती आणि मी. तिचीही भेट योगायोगाने होती की देवाने आमची भेट घडवून आणली. तिची ती एक भेट अविस्मरणीय होती, कायम लक्षात राहणारी. कदाचित हेच ते प्रेम असावे, कधी न संपणारे. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.